नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण ऑन या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली नव्वद क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे कापसाला सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तेराशे तेवीस क्विंटल, सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल आणि लो क्वालिटी कापूस मीडियम कापूस सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी आवक आलेली तीन हजार शंभर क्विंटल, सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण लो क्वालिटी सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली सातशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.